मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यामुळे nagpurच्या स्वास्थ्यम हॉस्पिटलमध्ये हा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी रुग्णालयात महाआरती करण्यात आली, तसेच रुग्णालयात अतिशय सुंदर सजावट करण्यात आली होती. दरम्यान स्वास्थ्यम रुग्णालयाचे डॉक्टर पंकज हरकुट यांनी लोकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन केलं.
सगळ्यांना त्याच्याबद्दल अ, शुभेच्छा आणि पूर्ण देशामध्ये जे हर्षोल्लासाचं माहोल आहे त्याबद्दल पण सगळीकडे आज आम्ही पण इथे आमच्या स्वास्थ्यम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक महाआरतीचं आयोजन केलं होतं. सोबतच जेव्हा आपण राम हा शब्द ऐकतो तेव्हा सगळ्यात पहिले आपल्या मनात काय येतं तर मर्यादा पुरुषोत्तम. मर्यादा हा शब्द त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि जेव्हा केव्हा आपण आपल्या हेल्थची, आपल्या हृदयाची काळजी घेतो तेव्हा पण काही मर्यादा हा आवश्यक असतात. त्यामध्ये सगळ्यात मोठी मर्यादा असते की आपल्या खानपीनमध्ये जे गोष्टी असतात त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असायला पाहिजे, मिठाचं प्रमाण कमी असायला पाहिजे. तर मला असं वाटते की आज ह्या सोहळ्यानिमित्त आपण या मर्यादा, रामाचं नाव घेऊन या मर्यादा आपण पाळायला हव्यात.